लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत सद्गुरू आडकोजी महाराज मंदिर वरखेड चे पुजारी आपल्यासोबत आहेत. महाराज जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु.
सर्वात आधी तुमचा संपूर्ण परिचय द्या.
माझा परिचय नरेंद्र काशीरावजी देऊळकर, मूळगाव वरखेडचा आहे, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
मूळ गाव? बरोबर. तर तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासामध्ये श्री संत लहानुजी बाबांचे आलेले अनुभव सांगा.
हां, तर लहानुजी महाराजच्या अनुभव असा आहे, एकोणीसशे अडुसष्टमध्ये अडुसष्ट हा साठमध्ये लहानुजी महाराज वरखेडला आले.
बरं. बरं. अच्छा.
हां, मंजुळा मातेची मूर्ती स्थापना व्हायची होती.
हो. हो हो हो
हां, आणि तुकडोजी महाराज, लहानुजी महाराज, सत्यदेव महाराज हे तिन्ही संत ह्या ठिकाणी येऊन मंदिरात बसले एका ठिकाणी आणि मूर्ती स्थापना केली.
हो हं. बरं. अच्छा.
मूर्ती स्थापना करताना महाराज असे चोपडाचे का रे मोठ्या लय मस्त की मंदिर के बांधलं होतं, का रे मोठ्या आपल्या बाबाजी मस्त मंदिर बांधलं असे म्हणायचे होते.
हां. हो काय?
हां, तर असे बसत असे लढले महाराज, लहानुजी महाराज कसे पण लढले.
हो काय? असं असं.
हां, का गुरुसाठी लढले.
गुरुसाठी
असा गुरु मी आजपर्यंत पाहिला नाही.
पाहिलं.
माझा गुरु असा मोठा आहे का याची परीक्षा कोणी कोणी करू शकत नाही.
हो. बरोबर.
हां, आणि ज्या दिवसचा महाराजा आडकोजी महाराज जन्म त्याच दिवशी शंभर वर्षानं समाधी घेतली आहे, जी संजीवनी समाधी आडकोजी महाराजची.
समाधी घेतली आहे आणि त्याच ठिकाणी आज आपण आहोत.
तर त्या त्याच ठिकाणी आज आपण आहोत.
बरोबर.
आणि आज आडकोजी महाराजाचा दोनशे चाळीस वर्ष पण जयंती आणि एकशे चारवी पुण्यतिथी आहे आणि कार्तिक पौर्णिमा आहे.
दोनशे चारवी जयंती आहे. हां, एकशे चारवी पुण्यतिथी आहे. बरोबर आहे. कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा.
हां, त्रिपुरा पौर्णिमा.
बरोबर.
आणि लहानुजी महाराज नेहमी इथं येत होते आडकोजी महाराज असताना, आणि सांगत होते की बाबाजी तुमच्यासारखं करा, तुमच्यासारखं करा.
हो. असं हो तुमच्या बरोबर आहे.
तर आडकोजी महाराज आशीर्वाद देऊन दिला, ज्यावेळेस योग आले ते आशीर्वाद देऊन दिला आडकोजी महाराजांना का जा जिथं बसशील तिथं काशी होईल.
हो. काशी होईल. बरोबर.
तर खरं आज खरंच टाकरखेड म्हणजे एक काशीच आहे.
बरोबर.
इतकं संस्थान वर्धा जिल्ह्यात कोणतंच नाही आहे आणि आमच्या आडकोजी महाराज संस्थानसारखं अमरावती जिल्ह्यात कोणती संजीवनी समाधी नाही आहे.
हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
तर आज यो योगायोगानं तुम्ही जो काही प्रसंग सांगितला लहानुजी बाबांचा आणि सद्गुरू त्यांच्या आडकोजी महाराज,
हां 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 आणि जवळ स जवळ संबंध आल्या लहानुजी महाराजच्या, जसे जवळ जवळ बसे आम्हाला लहानपणी.
असं काय?
हा, जवळ घेऊन बसे, टाकरखंडले जायचो मग आम्ही.
तुम्ही टाकरखेडलाही जायचे का मग? असं काय?
हां, आणि माझ्या एका मित्राला मारलं होतं महाराजांनी.
बरं बरं, सांगा.
महाराज विचारलं आम्ही मग पोरं पोरं का महाराज तुम्ही याला मारलं का?
हो हो,
अरे याच्यावर लय हे आहे म्हणे, संकट आहे म्हणे, आता संकट येणार नाही म्हणे.
अच्छा, हां,
तर खरंच अजून स प्रसाद अजूनही माणूस जिवंत आहे.
म्हणजे प्रसाद दिला. हो, हा, मारण्यातून प्रसाद दिला समजा, असं असं.
हां हां, त्या म्हणे तो बा बरंच बरं होईल म्हणे.
हो हो हो, असं काय?
हां, इतक्या हा अजूनही आहे.
अजून इथे आहे? काय नाव आहे त्यांचं?
मुकुंदरा भाऊराजी बोके, मुकुंदा भाऊराजी बोके.
बोके, अच्छा, ते आहे.
हां, आणि त्यांचे आजोबा ह्या आडकोजी महाराज, लहानुजी महाराज, सत्यदेव महाराजच्या सेवेत होते.
असं असं, बरोबर.
हां सर हां हां हां
तर दादा थोडक्यात का होईना जो काही प्रसंग तुम्ही सांगितला श्री संत लहानुजी बाबांचा अनुभव प्रसंग, याकरता मी तुमचा आभारी आहो.
हां, जय गुरु, जय लहान तर आडकोजी महाराज की जय, आडकोजी महाराज की जय, देव महाराज की जय, महाराष्ट्र संत तुकडोजी महाराज की जय, की जय.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय. सद्गुरू आडकोजी महाराज की जय. सत्यदेव महाराज की जय. वंदनीय राष्ट्र संत तुकडोजी महाराज की जय. अंबादास बाबा की जय.